लाईट मोबाईलने कनेक्ट केलं. हां, अ, तर अ, रोशन देशव्रता,
हा सर.
इथलं जडीपटका सेवन्टी पर्सेंट आहे.
हो, बरोबर.
तर बोल दादा, काय विषय आहे तुझा?
मी ना अर्ज केलता Nagpur महानगरपालिकामध्ये दोनशे चौरस फूट संदर्भात.
हम्म.
तो अर्ज गेला स्थावर विभागाकडे.
हम्म.
स्थावर विभागानं एक पत्र काढलं, ते पूर्ण झोन मध्ये गेला.
हम्म.
दहाही झोन. तर मी जिथे राहतो सर, तो येते मंगळवारी झोन.
हम्म.
बरोबर. तर तिथचे जे डिप्युटी इंजिनियर आहेत प्रशांत निहारेजी,
हो. बर.
त्यांना सांगितलं की बा आमच्या घराजवळ त्याने जी आर मध्ये असं मेन्शन केलं आहे ना की जो व्यक्ती जिथे राहते त्याच्या आजूबाजूचा जा- भूखंड वाटप करण्यात यावे.
हम्म.
तर सर, माझ्या घराजवळ पार्क आहे, दयानंद पार्क.
हम्म.
तिकडची आम्ही ना जागा त्यांना दाखवली.
पार्क पार्कच्या जवळ शास- शासकीय जागा आहे.
हा पार्क आहे आणि फुटपाथ आहे ना सर.
बरं, हां.
फुटपाथवरच मागत आहे आम्ही, आमची मागणी फुटपाथवरच आहे.
अच्छा.
हा, तर त्यांना असं म्हणतात की हे हॉटस्पॉट आहे, आम्ही तुम्हाला इथे जागा नाही देऊ शकत. तर माझं म्हणणं हे आहे की एवढे सारे जण लावतात तिथे, दिव्यांगाचा एक ठेला आहे, Maharashtra शासनाचा एक चंबाराचा ठेला आहे, दयानंद पार्कचा तिकीट घर सुद्धा आहे, साठ फुटाचा रोड आहे, खूप सारे जण तिथे व्यवसाय पण करतात. त्याचा व्हिडिओ सुद्धा मी बनवलेला आहे. मी ना दिव्यांग कल्याण विभागात याची तक्रार सुद्धा केली प्रशांत निहारेजी.
हम्म.
जेव्हा सर्व एवढे लोक तिथे व्यवसाय करू शकतात तर आम्ही काम नाही? मी तर तिथच्याच रहिवासी आहे न माझ्या घरच्या बाजूलाच आहे ते जागा, आम्हाला का नाही देत ते?
हम्म. तर अ, काय ऑफिसरचं म्हणणं काय आहे की ती जागा हॉट म्हणजे हॉटस्पॉट आहे, म्हणजे हॉट प्रॉपर्टी आहे, त्यामुळे ती नाही देऊ शकत.
हॉटस्पॉट आहे. नाही, तिथे सर खूप सारे जण, मी ना त्याचे व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्हाला तुमच्या नंबरवर सुद्धा मी पाठवीन तो व्हिडिओ, तुम्ही बघून घ्या तिथे केवढे जण व्यवसाय करतात.
हं. बरं.
आमचं म्हणणं हे आहे, जेव्हा एवढे इनलिगली तरीक्याने करू शकतात, आम्ही लिगली मागत आहोत तर आम्हाला का नाही देत?
तर ते जे व्यवसाय आहे त्या फुटपाथवरती ते सर्व इलिगल आहे ना?
हा, इनलिगल बी आहे ना. एक ठेला आता आता दोन चार हप्ता भर झालं तिथे दिव्यांगाचा लागलाय न, त्याच्या आधी एक अ, चंबाराचा सुद्धा लागलाय.
हम्म. बरं.
हम्म.
तर ते जे अ, दिव्यांगांचा ठेला लागलेला आहे तो पण इलिगल आहे.
हां. मला त्यांच्याच तिथं काय माहिती नाही आहे सर त्याची दिव्यांगाची, तर ते लिगल आहे की इनलिगल आहे त्याचं.
कारण दादा असं आहे रोशन, दोनशे स्क्वेअर फीटचा जो जी आर आहे
हो.
त्या जी आर मध्ये जे जी माहिती मला आहे त्यामध्ये फुटपाथ फुटपाथवरती जागा देता येत नाही.
अच्छा.
आपण जर तो जी आर वाचून काढला तर ती जागा जी आहे जी सरकारी आहे परंतु फुटपाथवर नाही आहे अशी जागा दिल्या जाते आणि ती जागा आपल्याला त्यांना अ, शोधून द्यावी लागते, म्हणजे आपल्याला ते अ, सांग त्यांना सांगावं लागते.
हं. हां. हं. अच्छा.
हां, तर आता याच्या व्यतिरिक्त पुन्हा कुठे जागा आहे का तुझ्याकडे लक्षात?
त्याच्या व्यतिरिक्त सर नाही, आमच्या घराजवळ पार्क आहे, तिथेच व्यवसाय करता येते. जिथे आणि व्यवसाय करता येईल तिथेच जागा मागू ना सर आम्ही.
बरं, हां. ओके. तर एक काम कर, अ, हा विषय जरा सेन्सिटिव्ह विषय आहे.
हां. हो.
या विषयाला मला व्यक्तिगत भेटता येईल तर भेट.
बिलकुल सर, केव्हा यायचं आहे मला सांगा.
जेव्हा जे काही कागदपत्र तुम्ही सबमिट केले असेल डिपार्टमेंटमध्ये ते संपूर्ण का पेपर्स घेऊन अ, तू ये.
हो. बरोबर. माझ्यासोबत चार जणांचे नाव आले आहेत सर.
Very good. चार लोक आहे पुन्हा त्या पेपरमध्ये?
हां. हां, चार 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 जण.
त्या चौघांनाही घेऊन भेट मला.
बरोबर.
मॉर्निंगला दहा ते बाराच्या वेळेस भेटायचं.
अ, दहा ते बारा.
हां.
कोठी भेटायचं सर?
लवकुश नगर मानेवाडा इथे माझे कार्यालय आहे.
लवकुश नगर मानेवाडा, हो.
मानेवाडा स्क्वेअरच्या पुढे थोडं गेलं तर तिथे माझे कार्यालय आहे. त्या कार्यालयामध्ये मला भेटायचं संपूर्ण पेपर घेऊन. काय करता येईल बघू.
बरोबर, ठीक आहे ना. हां.
काय करता येईल बघू.
ठीक आहे ना सर, ठीक आहे ना.
ठीक आहे.
ओके.
तर
हा, बोला. हां, तर अ, माझ्यासोबत हां, बोला बोला.
आमची अशी होती. माझी तक्रार अशी होती कारण की आता एक महिना झाला माझी मुलगी हरवली आहे आणि आम्हाला चौकशीमध्ये माहिती पडली की एका मुलासोबत गेली आहे म्हणून.
हं,
पण तरी पण अजूनपर्यंत तिचा तपासच नाही होत आहे पूर्णपणे बरोबर.
हं.
काय करायचं सर?
पोलीस स्टेशन कुठलं आहे आपलं?
कोतवाली.
कोतवाली आहे, हां. तर आता एक महिना पूर्ण झाला का त्या तपास याला ती मुलगी जेव्हा
आणि हा.
एक महिना पूर्ण झाला. एक महिन्याच्या दो एक दिवस जास्ती झाला, दोन दिवस.
अच्छा, तर आतापर्यंत काही त्याची माहिती लागलेली नाही आहे.
काहीच नाही.
बरं. मी मध्यंतरी या विषयामध्ये अम, त्या कोतवाली पोलीस स्टेशनला तुम्ही मला सांगितलं तेव्हा मी फोन केला होता.
हो हो.
पण आता एक काम करा तुम्ही.
हां.
अम, आता साडेबारा वाजलेले आहे अप्रॉक्स.
हो.
तुम्ही एक अ, मुख्यमंत्र्यांच्या नावाने एक अ, अर्ज तयार करा.
हो, केला, रात्रीच केला.
हां हां, तो अर्ज घेऊन तुम्ही मुख्यमंत्री कार्यालय, प्रतापनगर चौक इथे या.
हं, हं. हो.
साहेबांचे ओ एस डी साहेब राहतात, त्यांच्याशी आपण याविषयी चर्चा करून तिथूनच अ, तिथून काय ते मदत करू शकतात बघू आपण.
हो, ठीक आहे.
Maharashtra चे आपले माननीय मुख्यमंत्री जे आहेत ते दिव्यांगामध्ये दिव्यांगांच्या क्षेत्रात दिव्यांगांना नेहमी मदत करत आलेले आहे आणि करत राहतीलही. त्यामुळे तिथनं आपल्याला अपेक्षा आहे की ते मदत करतील आणि तुमची मुलगी सुखरूपपणे लवकरात लवकर घरी परत येईल.
हो.
तर ही मीटिंग संपताच मी सुद्धा तिथे येतो तुम्हाला भेटायला.
हो.
तुम्ही या मीटिंगमधून आता लेफ्ट होऊ शकता. लेफ्ट होऊन तुम्ही ते अ, दक्षिण पश्चिम कार्यालय आहे, नक्षत्र भवन, प्रतापनगर चौक,
कुठे? हां.
इथे तुम्ही या.
हं.
मी पण पोहोचतोय. अप्लिकेशन लिहून घ्या, लिहिली असेल तर एकदा मला व्हॉट्सअप करून द्या.
हां, हो.
तिथे तुम्हाला साहेबांना भेटवून देतो आणि पुढची पुढे काय ते कारवाई करतात बघू आपण.
हो. हो, ठीक आहे. मी तुम्हाला ह मॅडम, सर.
अशी त्यांची बोला.
मी काय म्हटलं, लवकरात लवकर पण मिळेल का माझी मुलगी? म्हणजे मिळाली पाहिजे अशी चौकशी तरी.
बघा, आता मी तर अ, मी अ, तुमच्या मेसेज अधिकृत साहेबांपर्यंत पोहोचवू शकतो, बरोबर आहे?
हं. हो.
तुम्हाला जी जी मदत पाहिजे ती मी मदत करू शकतो. तुमच्यासोबत पोलीस स्टेशनला येईल, तुमच्यासोबत सीएम साहेबांकडे जाऊ, आपण सगळीकडे चर्चा करू परत.
हो. हं. लाईन गेली वाटते.
डिस्कनेक्ट झाला का?
हो, पुन्हा डिस्कनेक्ट झालं.
अरे यार.
लाईन गेली. ते का म्हणताय, मी तुमच्यासोबत सीएमच्या ऑफिसमध्ये यायला तयार आहे, पोलीस स्टेशनमध्ये यायला तयार आहे. पण हे आता मी बोलू राहिलो ना, त्यापेक्षा जास्त मी नाही बोलू शकत आता त्यासोबत. तो म्हणते तुम्ही तिथे या, तर तिथं काय आहे.
हॅलो.
हा.
हा, तर आपली माझे माझ्या फोन पुन्हा अ, हे झाला.
सर.
तर तुम्हाला मी हे सांगू इच्छितो की मी मला जी मदत पॉसिबल आहे मी ती नक्कीच तुम्हाला करेल.
हो हो. हो.
तुम्ही जे आहे ते अ, मुख्यमंत्री कार्यालयामध्ये या, तुमची अर्ज आपण त्यांना देऊ आणि साहेब नक्कीच मदत करेल एवढी मला शक अ, शाश्वती आहे.
हो. हो. हो, ठीक आहे सर, मी तुम्हाला व्हॉट्सअप करतो आता तो.
हं.
आणि मी आता निघू का इथून?
अ, हो, तुम्ही निघा. किती दिवस मुलीला एक महिना झाला ना घराच्या बाहेर आहे तर?
हो, एक महिना दोन दिवस जास्त झाले.
आणि ते एफ आय आर केली, एफ I आरची कॉपी घेऊन घ्या सोबत, अर्ज घेऊन घ्या.
आणि माझी जी मोठी मुलगी आहे ना, मोठी मुलगी आहे ती पण handicap च आहे, अपंगच आहे आणि ती पण खूप शोध घेत आहे तिचा आणि ती नर्सिंगचा कोर्स पण करत आहे सोबत.
हं. बर. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. पोहोचा तुम्ही तिकडे, मी पोहोचतोय तुमच्याकरता, येतो तिकडे.
मला आधी व्हॉट्सअप करून देतो ते.
करा करा करा. ठीक आहे. ओके साहेब.
नम नमस्ते.
नमस्कार, नमस्कार. नमस्कार. काही कोणाला विषय विचारायचे आहे पुन्हा?
सर, तीन तारखेला जी मीटिंग आहे आपली दिव्यांगाची.
हं. बर.
सर,
हॅलो, हां बोला.
हॅलो. ती तीन तारखेला आपली मीटिंग आहे हँडीक्राफ्टची, ती कि- कुठे आहे म्हटलं?
ती मुख्यमंत्री कार्यालयामध्ये आहे, दक्षिण पश्चिम नक्षत्र प्रतापनगर चौक इथे यायचं आहे.
हं.
तिथे डॉक्टरची टीम पण राहील.
हं.
तुम्हाला काही तुम्हाला ब्लड टेस्ट करायचं आहे, काही कॅम्प आहेत ते पण ते पण आहे. आणि आपण सर्व मिळून दिव्यांग बांधव भगिनी आपण सर्व मिळून जागतिक अपंग दिवस तिथे सेलिब्रेट करू. जेवणाची वगैरे सर्व व्यवस्था तिथे.
आणि टायमिंग काय राहील सर?
टायमिंग दहाला आले तरी चालेल तुम्ही, दहा पर्यंत.
ठीक आहे.
बरं, नंदू म्हणून जुळलेले आहे. नंदू साहेब बोला, काय विषय आहे?
तो मधात आला आता आता कसा करू?
हॅलो.
बोला.
मला अ, नोकरी पाहिजे कुठं तरी.
पूर्ण नाव सांगा तुमचं.
नंदकिशोर भोजराजी आंबटकर. फॉर्म आहे तिथं.
अं, आप- गावाचं नाव काय आपल्या? Nagpur का?
Nagpur च सर.
कोणता एरिया?
बिडीपेठ.
अं, शिक्षण किती झालेलं आहे?
दहावी आहे, पास नाही आहे, फेल आहे.
दिव्यांगत्व किती पर्सेंट आहे?
साठ.
आता जो कुठे जॉब करताय सध्या?
कुठंच नाही, दुकान आहे, दुकानामध्ये जातो.
कशाची शॉप आहे?
Daily needs. सकाळी ते दहा वाजेपर्यंत.
कोणाची आहे? तुमचीच आहे का?
हो. नंतर मग खाली खाली आहो मी, म्हणून म्हटलं.
अच्छा. कशा प्रकारच्या जॉब करायचे आहे?
म्हणजे कोणता आहे, पण माझ्याकडे सायकल वगैरे काही नाही आहे.
किती साठ पर्सेंट दिव्यांगत्व आहे ना, मग डेली नीड्सचं कसं करतात तर?
मी पैदल जातो ना डे- दुकानामध्ये.
अच्छा, पैदल चालता येते का?
हो, म्हणजे दत्त दत्तनगर गार्डन आहे ना, तिथं गा दुकान आहे माझी. मी पैदल पैदल जातो सकाळी.
ओके ओके,
म्हणजे दुरून काढायला लागेल ना.
ठीक आहे. सी व्ही पाठवा एकदा, कारण जॉबचं तर वाटत आहे मला.
जवळ नाही.
तुम्ही एक वाजता आमची एक मीटिंग राहते, एक वाजता एक मीटिंग राहते आमची
कुठे?
ऑनलाईन.
हा.
थांबा, याच्यातून पाठव.
ऑनलाईन एक मीटिंग राहते म्हटलं.
हा.
एक वाजता एक मीटिंग राहते ऑनलाईन, तुम्हाला बघा ते काम जमते काय तर.
ठीक आहे ना, ठीक आहे ना.
अं, तुम्हाला जम म्हणजे अं, अंगावरचा जॉब आहे तो, पण तुम्हाला जमते का बघा. भरपूर लोक करतात. सध्या तरी माझ्याकडे जॉब नाही आहे आणि जे जॉब आहे ते बाहेर आहे, म्हणजे Nagpur शहरात नाही आहे. इथून वीस किलोमीटर, पंचवीस तीस किलोमीटर अशा ठिकाणी आहे. तिथेच राहावं लागेल, तिथे तिथलं तिथेच राहावं लागेल, तिथे कार्य करावं लागेल, अशा प्रकारचे.
ते काम कोणतं आहे तिथे?
अं, काम म्हणजे आता काय काम राहील, सिक्युरिटीचं राहील, अशा प्रकारची काही कामं राहतील. तर
पे- पगार किती आहे मग?
ते आता कसं सांगता काहीच नाही येणार तुम्हाला. तुम्हाला पहिले जमते किती ते महत्वाचे आहे.
अच्छा.
हा, ते नॉर्मल व्यक्ती कर, करतात, परंतु तुम्ही दिव्यांग आहात, त्यामुळे ते जेव्हा तुमच्या तुम्हाला बघितल्यानंतरच तुमची समजेल. ते एखाद्या रविवारी तुम्ही या कार्यक्रमाला, तेव्हा बघता येईल आपल्याला.
ठीक आहे ना.
आणि एकची मीटिंग आहे, एकची जी मीटिंग आहे ती ती बघा तुम्हाला जमते का ते काम.
आणि ते सायकल.
तर काम जमत असेल तर मग ते घरी बसूनच तुम्हाला कॉलिंग वगैरेचे कामं आहे, जमत असेल.
हो का?
हम्म.
आता राहील एक वाजता ती मीटिंग.
ठीक आहे ना.
ठीक आहे,
हां.
चला बाकी काय आहे?
आणि आणि सायकल आहे, सायकलसाठी मी सांगितलं होतं मी.
हो, कोणती सायकल ते?
बॅटरीची नाही का ते तीन तीनशे क्वेरी.
हो, तर आता ते कसं आपण प्रपोजल दिलेलं आहे शासनाला, कारण शासनाच्या तर अशी काही स्कीम नाही आहे, आपण विनंती करून ते केलेलं आहे. ते आता कधी मंजूर करतात, एक महिना दोन महिना, जसं मंजूर झाले की आपल्यातर्फे जे मंजूर होतील ते दिले जाईल.
ठीक आहे.
मागे तुम्ही तीन वर्षात काही उचललं होतं का सायकल वगैरे?
तीन वर्ष झा नाही, सायकल वगैरे नाही, लोन घेतलं होतं.
बरं,
तीन वर्ष झाली त्याला.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. लोन घेतलं होतं ना, तीन वर्ष झाले ना त्याला. ठीक ठीक आहे.
हा.
तुमचा फॉर्म असेलच माझ्याकडे.
हो, I form.
हां, तर ते आम्ही आता डिपार्टमेंटमध्ये अन- विनंती केलेली आहे की खास काही लोकांना द्या आपल्यातर्फे, तर बघा ते त्याच्यावर काय कारवाई करतात, करतील ते. ठीक आहे,
हो, ठीक आहे.
इथेच मीटिंग थांबवतो मी. काही राहिलं तर उद्या मला बारा वाजता तुम्ही जॉईन करू शकता.
ठीक.
Okay sir.
Okay. हाँ, नमस्कार नमस्कार. आपका मैसेज आया हुआ है, आपने मैसेज किया था करके तो रिप्लाई नहीं आया. अ, एक बार मुझे फिर से कर दीजिएगा कृपया. बहुत से दिन भर में हजारों मैसेज रहते, मुश्किल हो जाता है. हाँ, फोन करिए, ठीक है, कोई बात नहीं, फोन करिए. ओके ओके, ठीक है जी जी जी, ओके ओके, thank you. ठीक है, ओके जी. चला, धन्यवाद सर्वांचे, आभार. भेट भेटूया उद्याला.
Thank you sir, thank you.
उद्या पुन्हा तुम्ही जे कोणी परिचित असेल त्यांना या मीटिंग करू शकता.
Okay. ओके.
सोबतच ते तीन डिसेंबरचं लक्षात ठेवायचं. तुम्हाला ऑफिस येऊनच जाईल, तरी पण तुम्ही लक्षात ठेवा.
Okay okay.
ठीक आहे, चला,
बरं सर, ठीक आहे, thank you.
Okay, thank you. करू परत.
लाईन गेली वाटते.
डिस्कनेक्ट झाला का?
हो, पुन्हा डिस्कनेक्ट झालं.
अरे यार.
लाईन गेली. ते का म्हणताय, मी तुमच्यासोबत सीएमच्या ऑफिसमध्ये यायला तयार आहे, पोलीस स्टेशनमध्ये यायला तयार आहे.
पण हे आता मी बोलू राहिलो ना, त्यापेक्षा जास्त मी नाही बोलू शकत आता त्यासोबत. तो म्हणते तुम्ही तिथे या तर तिथं काय आहे?
हॅलो.
हा. सर.
हां, तर आपली माझे माझ्या फोन पुन्हा अ, हे झाला. तर तुम्हाला मी हे सांगू इच्छितो की मी मला जी मदत पॉसिबल आहे मी ती नक्कीच तुम्हाला करेल.
हो हो. हो.
तुम्ही जे आहे ते अ, मुख्यमंत्री कार्यालयामध्ये या, तुमची अर्ज आपण त्यांना देऊ आणि साहेब नक्कीच मदत करेल एवढी मला शक अ, शाश्वती आहे.
हो. हो. हो, ठीक आहे सर, मी तुम्हाला व्हॉट्सअप करतो आता तो.
हं.
आणि मी आता निघू का इथून?
अ, हो, तुम्ही निघा. किती दिवस मुलीला एक महिना झाला ना घराच्या बाहेर आहे तर?
हो, एक महिना दोन दिवस जास्त झाले.
आणि ते एफ आय आर केली, एफ I आरची कॉपी घेऊन घ्या सोबत, अर्ज घेऊन घ्या.
आणि माझी जी मोठी मुलगी आहे ना, मोठी मुलगी आहे ती पण handicap च आहे, अपंगच आहे आणि ती पण खूप शोध घेत आहे तिचा, आणि ती नर्सिंगचा कोर्स पण करत आहे सोबत.
हं. बर. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. पोहोचा तुम्ही तिकडे, मी पोहोचतोय तुमच्याकरता, येतो तिकडे.
मला आधी व्हॉट्सअप करून देतो ते.
करा करा करा. ठीक आहे. ओके साहेब.
नम नमस्ते.
नमस्कार नमस्कार नमस्कार. काही कोणाला विषय विचारायचे आहे पुन्हा?
सर, तीन तारखेला जी मीटिंग आहे आपली दिव्यांगाची.
हं. बर.
सर.
हॅलो.
हॅलो.
हां, बोला.
ती तीन तारखेला आपली मीटिंग आहे हँडीक्राफ्टची, ती कि- कुठे आहे म्हटलं?
ती मुख्यमंत्री कार्यालयामध्ये आहे, दक्षिण नक्षत्र प्रतापनगर चौक इथे यायचं आहे.
हां.
तिथे डॉक्टरची टीम पण राहील.
हां.
तुम्हाला काही तुम्हाला ब्लड टेस्ट करायचं आहे, काही कॅम्प आहेत ते पण ते पण आहे. आणि आपण सर्व मिळून दिव्यांग बांधव भगिनी आपण सर्व मिळून जागतिक अपंग दिवस तिथे सेलिब्रेट करू. जेवणाची वगैरे सर्व व्यवस्था तिथे.
आणि टायमिंग काय राहील सर?
टायमिंग दहाला आले तरी चालेल तुम्ही, दहा पर्यंत.
ठीक आहे.
बरं, नंदू म्हणून जुळलेले आहे. नंदू साहेब बोला, काय विषय आहे?
तो मधात आला आता कसा करू?
हॅलो.
बोला.
मला अं, नोकरी पाहिजे कुठं तरी.
पूर्ण नाव सांगा तुमचं.
नंदकिशोर भोजराजी आंबटकर. फॉर्म आहे तिथं.
अं, आप- गावाचं नाव काय आपल्या? Nagpur का?
Nagpur च सर.
कोणता एरिया?
बिडीपेठ.
अं, शिक्षण किती झालेलं आहे?
दहावी आहे, पास नाही आहे, फेल आहे.
दिव्यांगत्व किती पर्सेंट आहे?
साठ.
आता जो कुठे जॉब करताय सध्या?
कुठेच नाही, दुकान आहे, दुकानामध्ये जातो.
कशाची शॉप आहे?
Daily needs. सकाळी ते दहा वाजेपर्यंत.
कोणाची आहे? तुमचीच आहे का?
हो, नंतर मग खाली खाली आहो मी, म्हणून म्हटलं.
अच्छा. कशा प्रकारच्या जॉब करायचे आहे?
म्हणजे कोणता आहे, पण माझ्याकडे सायकल वगैरे काही नाही आहे.
किती? साठ पर्सेंट दिव्यांगत्व आहे ना, मग डेली नीड्सचं कसं करतात तर?
मी पैदल जातो ना डे- दुकानामध्ये.
अच्छा, पैदल चालता येते का?
हो, म्हणजे दत्त दत्तनगर गार्डन आहे ना, तिथं गा दुकान आहे माझी. मी पैदल पैदल जातो सकाळी.
Okay okay,
म्हणजे दुरून काढायला लागेल ना.
ठीक आहे. सीव्ही पाठवा एकदा, कारण जॉबच्या तर वाटत आहे मला.
जवळ आहे.
तुम्ही एक वाजता आमची एक मीटिंग राहते.
ते कट करा.
एक वाजता एक मीटिंग राहते आमची
कुठे?
ऑनलाईन.
हा
थांबा, याच्यातून पाठव.
ऑनलाईन एक मीटिंग राहते म्हटलं.
हा,
एक वाजता एक मीटिंग राहते ऑनलाईन. तुम्हाला बघा ते काम जमते काय तर.
ठीक आहे ना, ठीक आहे ना.
अं, तुम्हाला जम म्हणजे अं, अंगावरचा जॉब आहे तो, पण तुम्हाला जमते का बघा. भरपूर लोक करतात. सध्या तरी माझ्याकडे जॉब नाही आहे आणि जे जॉब आहे ते बाहेर आहे, म्हणजे Nagpur शहरात नाही आहे. इथून वीस किलोमीटर, पंचवीस तीस किलोमीटर अशा ठिकाणी आहे. तिथेच राहावं लागेल, तिथे तिथलं तिथेच राहावं लागेल, तिथे कार्य करावं लागेल, अशा प्रकारचे.
ते काम कोणतं आहे तिथे?
अं, काम म्हणजे आता काय काम राहील, सिक्युरिटीचं राहील, अशा प्रकारची काही कामं राहतील. तर
पे- पगार किती आहे मग?
ते आता कसं सांगता काहीच नाही येणार तुम्हाला. तुम्हाला पहिले जमते किती ते महत्वाचे आहे.
अच्छा.
हा, ते नॉर्मल व्यक्ती कर करतात, परंतु तुम्ही दिव्यांग आहात, त्यामुळे ते जेव्हा तुमच्या तुम्हाला बघितल्यानंतरच तुमची समजेल. ते एखाद्या रविवारी तुम्ही या कार्यक्रमाला, तेव्हा बघता येईल आपल्याला.
ठीक आहे ना.
आणि एकची मीटिंग आहे, एकची जी मीटिंग आहे ती ती बघा तुम्हाला जमते का ते काम.
आणि ते साय
तर काम जमत असेल तर मग ते घरी बसूनच तुम्हाला कॉलिंग वगैरेचे कामं आहे, जमत असेल.
हो का?
हम्म. आता राहील एक वाजता ती मीटिंग.
ठीक आहे ना.
ठीक आहे,
हां.
चला, बाकी काय आहे?
आणि आणि सायकल आहे, सायकलसाठी मी सांगितलं होतं मी.
हो, कोणती सायकल ते?
बॅटरीची नाही का ते तीन तीनशे क्वेरी.
हो, तर आता ते कसं आपण प्रपोजल दिलेलं आहे शासनाला, कारण शासनाच्या तर अशी काही स्कीम नाही आहे, आपण विनंती करून ते केलेलं आहे. ते आता कधी मंजूर करतात, एक महिना दोन महिना, जसं मंजूर झाले की आपल्यातर्फे जे मंजूर होतील ते दिले जाईल.
ठीक आहे.
मागे तुम्ही तीन वर्षात काही उचललं होतं का सायकल वगैरे?
तीन वर्ष झा नाही.